पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, परमेश्वराची प्रीती आणि पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हाला लाभो.
जसे आपण जनावरांसोबत आम्ही जसं वागतो, तसंच आपण आजकाल माणसासोबत पण वागायला लागलो आहे. आपल्याला पैसे महत्वाचे आहे की माणुसकी महत्वाची आहे? काय वाटतं तुम्हाला? आणि पैसे नको? पैसे पण महत्वाचे आहे, तसेच माणुसकी पण महत्वाची आहे. पण पैशाला लागून आपण जर माणुसकी सोडली तर काय होणार? आम्ही पैशाचे गुलाम होणार. आणि म्हणून पैशांच्या जागी आम्ही पैसे ठेवले पाहिजे आणि माणुसकीच्या जागेला आपण माणुसकी ठेवली पाहिजे. जेव्हा आपल्याला ती वेळ येते माणुसकी दाखवायची, त्यावेळी आपण माणुसकी दाखवायला पाहिजे. पैसे हे आपल्या खर्चासाठी पाहिजे आणि जेव्हा वेळ येते तेव्हा आपण पैशासाठी पण आपण राबलं पाहिजे, काम केलं पाहिजे. पैसे कमावताना शॉर्टकटने पैसे आपण कमवायला पुढे गेले नाही पाहिजे, पण पैसे कमावताना चांगल्या प्रमाणे आपण पैसे कमावले पाहिजे. आणि हीच एक माणुसकीची खुणा आहे. आणि म्हणून आपण माणूस, देवाने आपल्याला माणूस आपल्यासारखं केलेलं आहे. आणि म्हणून आपण दररोज आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपण देवाने केलेले एक प्रतीक आहे आणि आपण देवासारखे आपण या जीवनामध्ये आपण राहिलेलं पाहिजे. हर एकल्यासाठी देवाची आपल्यासाठी प्लॅन आहे. आणि जेव्हा आपलं नुकसान होतं, जेव्हा आपण पडतो, जेव्हा आपण त्रासामध्ये येतो, जेव्हा आपल्याला ताप येतो, तेव्हा आपण देवावरचा विश्वास कमी करता कामा नये. आपल्याला देवावरचा विश्वास हा घट्ट राहिलाच पाहिजे. आणि म्हणून जेव्हा देव आपल्याला बोलवतात, जेव्हा देव आपल्याला हात देतात, तेव्हा आपला हात आपण देवाला दिलाच पाहिजे. आमचे एकदा एक फादर होते, ते प्रार्थना कसे करायचे? त्यांचे प्रार्थना जेव्हा ते क्लासमध्ये यायचे तेव्हा जेव्हा आपण कसं हात जोडून प्रार्थना करतो, देवाजवळ मागतो की आमचा आता क्लास चालू होणार आहे आणि या क्लासामध्ये आम्ही शिकताना आम्हाला पवित्र आत्म्याची शक्ती मिळू दे, जे काय आम्ही ऐकतो ते आम्हाला बरं समजू दे आणि त्याचा उपयोग आमच्या जीवनामध्ये होऊ दे, म्हणून अशी आपण प्रार्थना करतो. पण त्या फादर स्कारिया होते, त्यांचं प्रार्थना कसं होतं की ते म्हणायचे की मी एक दिवस असं चालत गेलो बाजारामध्ये, तिथं एक मला माणूस दिसला आणि त्या माणसाला बघून मला दया आली आणि त्या माणसासाठी मी बरं काही देवाजवळ अर्ध्या मिनिटामध्ये मी त्या माणसासाठी मागलं.
परत पुढे गेलो, तिथं बघितलं की लहान मुले जी गरीब रस्त्यावरती खेळतात ती खेळत होती. मी जाता जाता त्यांच्यासाठी प्रार्थना केली की त्यांचं भविष्य चांगलं होऊ द्या, त्यांच्या कुटुंबामध्ये शांती असू द्या, त्यांना पण शिक्षण मिळू द्या, अशी मी प्रार्थना मी करत गेलो. आणि वेगवेगळ्या जाग्यावर जाऊन मी जाता असताना मी देवाला प्रार्थना केली. ही प्रार्थना ते करत राहायचे. आम्ही प्रार्थना कशी करतो? आमची प्रार्थना कशी असते? आम्ही जेव्हा रविवारी मिसाला जातो किंवा थोडी तुम्ही दररोज मिसाला जात असणार, तेव्हा आपण देवाजवळ जाऊन फक्त आपल्याला पाहिजे तेच आपण मागत राहतो का? देवाला आम्ही जाऊन पहिला धन्यवाद देतो, आपल्या कुटुंबामध्ये जी काही परिस्थिती चालू आहे ते आपण सांगत राहतो. देवाजवळ आपण फ्री झालं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये जे काय चाललेलं असतंय ते आपण देवाला सांगितलं पाहिजे. फाय फिंगर प्रेयर, पाच बोटांचं प्रेयर जी प्रार्थना आहे ते आपण दररोज आपण लक्षात ठेवली पाहिजे. आम्ही दररोज हात जोडतो देवाजवळ आणि देवाजवळ जेव्हा आपण हात जोडतो तेव्हा आपण काय प्रार्थना करतो हे आपल्यालाच माहिती आहे की जेव्हा आपण प्रार्थना करतो ती प्रार्थना आमची कशी असते. ही पाच फिंगर आहेत, पाच जी बोटं आहेत, ती पाच बोटांची प्रार्थना कशी करावी हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. जेव्हा आपण हात जोडतो तेव्हा जवळचं बोट म्हणजे अंगठा असतो, थंब. आणि हा अंगठा आपल्या जवळचा असल्यामुळे आपण जवळच्या लोकांना आपण प्रार्थना केली पाहिजे. थंब हा जो अंगठा आहे म्हणजे आपला जवळचा आहे. आपली जवळची माणसं कोण आहेत? आमचे आई वडील आहेत, आमची मुलं आहेत, आमची नातेवाईक आहेत. त्यांच्यासाठी दररोज प्रार्थना केली पाहिजे. जेव्हा आपण आपल्याला हे बोट दिसतं तेव्हा आपण आपल्या जवळच्या माणसांसाठी प्रार्थना केली पाहिजे. दुसरं बोट आहे त्याला इंग्लिशमध्ये पॉइंट फिंगर म्हणतात. म्हणजे या बोटाने आम्ही दुसऱ्यांना दाखवतो ना, आम्ही दुसऱ्यांना मार्ग दाखवतो, या रस्त्याने जा, त्या रस्त्याने जा, तू असं कर, हे शिक्षण घे, ते शिक्षण घे, हा बिझनेस कर, तो बिझनेस कर. आणि हे आपल्याला कोण दाखवतं? आपले टीचर, आपले गुरु, आपले फादर. मध्ये आपण काम करतो त्या फॅक्टरीमध्ये असलेले आपले बॉस, ते आपल्याला मार्गदर्शन करतात. त्यांच्यासाठी आपण प्रार्थना केली पाहिजे, कारण ते आम्हाला चांगला रस्ता दाखवतात, कारण ते आम्हाला गाईड करतात, या रस्त्याने जा, असं कर व तसं कर म्हणून. त्यांच्यासाठी आपण प्रार्थना केली पाहिजे. तिसरं जे बोट आहे ते मधलं बोट आहे आणि हे सगळ्या बोटापेक्षा मोठं बोट आहे.
टॉलेस्ट फिंगर, मोठं बोट आहे. आणि हे जेव्हा बोट, या बोटाजवळ आपण जेव्हा बघतो तेव्हा आपल्या समाजामध्ये मोठे कोण आहेत? आपले पंतप्रधान आहेत, आपले मुख्यमंत्री आहेत, चर्चमध्ये आपले फादर आहेत, आपले बिशप आहेत, पाप साहेब आहेत. त्यांच्यासाठी आपण प्रार्थना केली पाहिजे की आपल्या चर्चमध्ये सगळी लोक येऊन प्रार्थना केली पाहिजे. आम्ही सगळे एकत्र राहिलो पाहिजे आणि प्रार्थना केल्यावरच त्यांच्या जीवनामध्ये बदल घडून येऊ शकतो व ती चांगले कामं करू शकतात. चौथं जे बोट आहे ते सगळ्यात अशक्त बोट आहे, विकेस्ट फिंगर. हे जे बोट आहे, चौथं बोट आहे, ते सगळ्यात वीक आहे, अशक्त आहे. बाकी सगळ्या बोटांना बघा ताकद आहे, पण त्या बोटाला ताकद नाही. जेवढी बोट फास्ट आम्ही ही फिरवू शकतो तेवढं हे बोट आम्ही फिरवू शकत नाही. तसंच आम्ही रिंग फिंगर सुद्धा म्हणतो. या बोटामध्ये आपण अंगठी पण घालतो, कारण डाव्या बोटाची जी नस आहे ती आपण म्हणतो कुठे डायरेक्टली हार्टकडे पोचलेली आहे, म्हणून या बोटामध्ये लग्ना दिवशी आपण मुदी घालतो. तर हा जे विकेस्ट फिंगर आहे, अशक्त फिंगर आहे, ते कोण आहे? समाजामधील जे गरीब लोक आहेत, जे अशक्त लोक आहेत, जे लोकांना बोलता येत नाही, कारण त्यांच्याकडे त्यांनी शिक्षण घेतलेलं नाही, त्यांच्याकडे पैसा नाही, त्यांच्याकडे एवढी डेअरिंग नाही की समोर येऊन त्यांनी बोललेलं. आपल्या चर्चमध्ये कोण बोलतोय? मीटिंग असते तेव्हा फक्त ज्या माणसाला बोलता येतंय तो बोलतो, ज्या माणसाकडे पैसा आहे तोच बोलतो. पण आपल्या चर्चमध्ये, समाजामध्ये अशी पण माणसं आहेत जी फक्त काम करतात पण बोलवून दाखवत नाहीत. जी माणसं गरीब आहेत ती कुठल्या पण वेळी त्यांना आपण हाक मारली तर ते आपल्या मदतीला धावून येतात. असल्या माणसांचा आपण विचार केला पाहिजे. म्हणजे तुम्ही शहरामध्ये राहता, शहरामध्ये तुम्हाला अनेक अशी गरीब लोक दिसतील, मदत हवी आहे, त्यांना आपण त्यांची आठवण करून आम्ही त्यांच्यासाठी आपण प्रार्थना केली पाहिजे. आणि लास्ट फिंगर आहे हे सगळ्यात लहान आहे. जे लास्ट फिंगर आहे हे सगळ्यात लहान आहे. आणि तेव्हा जे सगळ्यात लास्ट आपण कोणासाठी प्रार्थना केली पाहिजे ते स्वतःसाठी. आपण स्वतःचा पण विचार केला पाहिजे आणि स्वतःचा विचार करून आपण आपल्यासाठी प्रार्थना केली पाहिजे. माझा देवावरचा विश्वास केवढा आहे? देवाने जर मला आज बोलवलं, देवाने मला जर सांगितलं तू ये आणि इथं राहा, तर मी राहायला तयार आहे का? देवाने मला सांगितलं की तू तिथं जा आणि त्या जागेवरती मी जायला तयार आहे का?
हा विश्वास माझा देवावरचा किती आहे. काल मला खूप आनंद वाटला जेव्हा तुम्ही जे काही प्रार्थना होत होतं त्याच्यामध्ये पूर्णपणे सहभागी होता. तुमच्या चेहऱ्यावरती स्माइल होती. तुम्ही स्माइल देऊन जे काही तुम्ही ऐकत होता, त्या प्रार्थनेमध्ये तुम्ही भाग घेत होता, त्याच्यामध्ये तुम्ही कंप्लीट आम्ही म्हणतो सहभाग होता आणि हा सहभाग तुम्ही दाखवला. आणि जेव्हा आपण कम्प्लिटली 100% आम्ही देवाला देतो तेव्हा देवही आपल्याला 100% परतून, 100% परतून देव आपल्याला देतो. आणि म्हणून जे प्रार्थना मी फाय फिंगर, पाच बोटांचे जे प्रार्थना मी तुम्हाला सांगितलं आहे, ते प्रार्थना तुम्ही दररोज लक्षात ठेवलं पाहिजे, कारण हे दररोज आपल्या जवळ असणार. हे पुस्तक व आणि दुसरे प्रार्थना करायची पुस्तकं आपल्या घरी राहू शकतात, पण ही बोटं आहेत ती दररोज आपल्या बरोबर आहेत. काम करताना, चालताना, बसताना ही पाच बोटं आपल्या जवळ आहेत. आणि तेव्हा या पाच बोटांचा आम्ही आठवण काढली पाहिजे. पहिली म्हणजे जी कोण आपल्या जवळ आहे त्यांच्यासाठी प्रार्थना केली पाहिजे. दुसरं बोट आहे जे आपल्याला मार्गदर्शन दाखवतात त्यांच्यासाठी प्रार्थना केली पाहिजे. तिसरं बोट जे सगळ्यात मोठं आहे, जे आपल्या समाजामध्ये लीडर आहेत, प्रतिनिधी आहेत, त्यांच्यासाठी प्रार्थना केली पाहिजे. चौथा फिंगर जे एकदम अशक्त बोट आहे, विकेस्ट फिंगर, म्हणजे आपल्या समाजामध्ये गरीब लोक आहेत, अशक्त लोक आहेत, त्यांच्यासाठी कोणच नाहीये, त्यांच्यासाठी आपण प्रार्थना केली पाहिजे. आणि लास्ट बोट आहे जे एकदम लहान आहे, तेव्हा आपण आपला विचार केला पाहिजे आणि आपल्यासाठी आपण प्रार्थना केली पाहिजे. ही प्रार्थना आम्ही सदा हर रोज आपण आपल्या जीवनामध्ये करूया आणि आपल्या जीवनामध्ये येशूचा आशीर्वाद, पवित्र आत्म्याची कृपा आपल्या जीवनामध्ये असो म्हणून आपण देवाजवळ प्रार्थना करूया.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतःकरणाने.
डोळ्यातून भरपूर उष्णता बाहेर पडत आहे असे कोणाला तरी पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. डोक्याच्या पुढच्या भागामध्ये एका ठिकाणी भयानक डोकं दुखत आहे अशा एका व्यक्तीला डोक्याच्या दुखण्याच्या बंधनातून पवित्र आत्मा आता सोडवत आहे. कमरेचा थोडासा वरच्या भागातील एक त्रास प्रभू आता दूर करून देत आहे. कोणाला तरी वारंवार चक्कर आल्यासारखा होत आहे, अधूनमधून चक्कर आल्यासारखा होत आहे, अशा एका व्यक्तीला प्रभू स्पर्श करत आहे. एका पायाला दुर्बलता आहे, कमजोरी आहे, एका पायाला कमजोरी असलेल्या व्यक्तीला प्रभू आता स्पर्श करत आहे. कानाचा एका बाजूला त्रास असलेल्या व्यक्तीला प्रभू स्पर्श करत आहे. कोणाच्या तरी पोटाच्या एका बाजूला असलेली गोळा, पोटाच्या एका बाजूला असलेली मोठा गाठ परमेश्वर कोणाच्या तरी आता दूर करून देत आहे.
तुमच्यामध्ये कोणतरी एक व्यक्ती, सक्का भावावर तुमचा खूप जीव आहे, त्या भावासाठी तुम्ही खूप प्रार्थना करत आहे. हालेलुया. भाऊ जो आजारी आहे, त्यांच्यावर असलेले तुमचा प्रेम आणि प्रार्थना परमेश्वर पाहत आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.
आपल्या प्रेमाची व एकनिष्ठेची खूण म्हणून तुम्ही एकमेकांना देत असलेल्या रोसरी परमेश्वर आशीर्वाद करो. एकमेकांना द्या. नाव सांगा. नाव घ्या. माझ्या प्रेमाची व एकनिष्ठेची.